दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. या यात्रेच्या तयारीसाठी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. माळेगाव येथे पार पडलेल्या या बैठकीला सर्वच विभागातील अधिकारी उपस्थित होते. 29 डिसेंबरपासून ही माळेगावची यात्रा सुरू होणार असून या यात्रेत येणाऱ्या भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी सर्वच विभागाला आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सूचना दिल्या आहेत. या यात्रेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रण देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे यात्रेला नक्कीच येतील असे प्रताप पाटील चिखलीकर यांनी यावेळी सांगितले. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार तसेच माळेगावचे सरपंच हनुमंत धुळगंडे यादीसह विविध विभागाचे अधिकारी व स्थानिक गावकरी यावेळी उपस्थित होते.
सत्कार स्वीकारावा. तहसीलदार साहेबांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी.
माळेगावच्या खंडेरायाची यात्रा ही 400-450 वर्ष परंपरा असलेली यात्रा आहे. दक्षिण भारतामध्ये सगळ्यात मोठी यात्रा भरते आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात जिल्हा परिषद अशा पद्धतीची ही यात्रा नांदेडमध्ये चालू होते. लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येतात. भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे. विशेषतः शेतकरी आणि कष्टकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर असतो. पशुपालक मोठ्या प्रमाणावर यात्रेमध्ये येतात, कष्टकरी फार मोठ्या प्रमाणावर येतात. म्हणून पशुपालकाची व्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे. आपण बघितलं की ह्या यात्रेमध्ये गाढवांचा बाजार भरतो, घोड्यांचा बाजार भरतो, उंटांचा बाजार भरतो, अनेक प्रकारच्या सर्वच प्राण्यांचा बाजार ह्या माळेगावामध्ये भरतो. हौशाची, गौशाची, नवशाची यात्रा म्हणून ही यात्रा सगळीकडे प्रसिद्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या यात्रेकरूची व्यवस्था झाली पाहिजे या प्रामुख्यानं प्रशासनाला सूचना दिलेल्या. जिल्हा परिषद आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते आणि मला वाटते की दरवर्षीपेक्षाही यावर्षी व्यवस्था आणखी चांगली होईल.
सारंगखेड्याचा जो विषय आहे, तिकडचे यात्रा संपल्यानंतर माळेगावला घोडे पाठवत नाहीत असं बऱ्याचशा तक्रारी आहेत.
नाही, मागच्या वेळेस तक्रारी होत्या, परंतु त्या भागाचे आमदार माजी मंत्री जयकुमार रावल यांना मी विनंती केली. त्यांचे बंधुराज त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी मला वाटते की आमच्या विनंतीचाही सन्मान केलेला आहे. यावेळेस त्यांना बोलण्याची गरज पडली तर बोलू. पण कसं आहे की ज्यांना माळेगावामध्ये घोडा घेऊन जायचं त्यांनी माळेगावमध्ये जावं, ज्याला सारंगखेड्यामध्ये थांबायचं त्यांनी तिथं थांबावं, पण येणाऱ्या घोडे मालकाला कुणी थांबू नये अशा पद्धतीचा आग्रह निश्चितपणाने आहे. नक्की मला असं वाटतं की मी स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली आणि अजितदादांना विनंती केली. माझी आणि शिंदे साहेबांची भेट झाली नाही, पण ह्या दोघांनी मला सांगितलं की माळेगावच्या यात्रेला आम्ही नक्की येऊ आणि माझा परत प्रयत्न राहील की नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांना आठवण करून द्यायचं.